साधी कथा, विशेष लोकेशन नाही, फक्त ॲक्शन, ॲक्शन आणि पाहण्यासारखा चित्रपट. यानंतर तुम्ही ट्रेनमधून प्रवास करताना शंभर वेळा विचार कराल. हा चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित होणार होता, मात्र सोमवारीच हा चित्रपट प्रसारमाध्यमांना दाखवण्यात आला. आणि एवढेच नाही तर चित्रपटाचे स्टारकास्ट चित्रपट संपल्यानंतर लगेचच माध्यमांच्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी हजर असते. खूप दिवसांपासून असं काही ऐकलं होतं. हे ऐकून मला वाटलं की चित्रपट निर्मात्यांना या चित्रपटावर खूप विश्वास आहे. आणि जेव्हा मी चित्रपट पाहिला तेव्हा मला वाटले की असा चित्रपट बनवला तर आत्मविश्वास हवा. साधी कथा, विशेष लोकेशन नाही, फक्त ॲक्शन, ॲक्शन आणि पाहण्यासारखा चित्रपट. यानंतर तुम्ही ट्रेनमधून प्रवास करताना शंभर वेळा विचार कराल. गोष्ट अगदी साधी आहे. एका सैनिकाचे एका मुलीवर प्रेम आहे. मुलीचं दुसऱ्याच कोणासोबत लग्न ठरतं. हिरो तिच्या साखरपुड्याला पोचतो आणि तिला आपण पळून जाऊ असं सांगतो. मुलगी या गोष्टीला नकार देते आणि दिल्लीला जाऊन भेटू असं म्हणते. ही मुख्य गोष्ट नाही. मुख्य म्हणजे ही मुलगी ट्रेनने जाते. त्याच ट्रेनमध्ये तो फौजी देखील आपल्या सैन्यातील मित्रांसोबत प्रवास करत असतो. पण त्या ट्रेनवर काही गुंडांकडून हल्ला होतो. पुढे जे काही होतं त्यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. ट्रेनमधील हा रक्तरंजित खेळ तुम्हाला अनुभवता येणार आहे. मनाने हळव्या आणि नाजूक असणाऱ्या लोकांसाठी हा सिनेमा नाही. हा शंभर मिनिटांचा चित्रपट लगेचच मुद्द्यावर पोहोचतो आणि ज्याच्या नावाने सिनेमाचं प्रमोशन करण्यात आलं आहे ती गोष्ट सुरू होते. बॉलिवूडमधील सर्वात हिंसक चित्रपट असल्याचं म्हटलं जात आहे. चित्रपटात खूप रक्तपात झाला आहे, पण सर्व काही न्याय वाटते. चित्रपटाचे शूटिंग ट्रेनमध्ये झाले आहे, पण एकही लोकेशन चुकले नाही. इतका रक्तपात झाला आहे की तुम्ही हैराण व्हाल. तुम्ही अनेक वेळा डोळे आणि तोंड बंद करता, पण सगळं बरोबर वाटतंय. त्यात तुम्ही तर्क शोधण्याचा प्रयत्न करू शकता, पण लॉजिकशिवाय बनवलेले असे कितीतरी चित्रपट आहेत. लक्ष लालवालेला दोस्ताना टू या सिनेमातून लॉन्च करायचं होतं, पण तसं झालं नाही. हा सिनेमा पाहून असं वाटतं की ते योग्यच होतं, कारण कदाचित त्याला यामधून जसं लॉन्च करण्यात आलं तसं करता आलं नसतं. इथे तो ॲक्शनमध्ये अप्रतिम दिसत आहे की तो त्याचसाठी जन्माला आला आहे असं वाटतंय. त्याचे भाव आणि भावना सर्व काही परिपूर्ण आहेत. राघवच्या खलनायकाच्या भूमिकेने विशेष लक्ष वेधून घेतलं आहे. इथे राघवने दाखवून दिले आहे की एखादा अभिनेता संधी दिल्यास काय करू शकतो.
या चित्रपटानंतर त्याच्या करिअरचा आलेख पूर्णपणे बदलेल. तानिया मानिकतलानेही चांगलं काम केलं आहे. आशिष विद्यार्थी यांनी अप्रतिम काम केलं आहे. हर्ष छाया जबरदस्त आहे. अवधेश मिश्राचं काम जबरदस्त आहे. अगदी छोट्या कलाकारानेही आपली छाप सोडली आहे. निखिल भट्टने या चित्रपटाचे दिग्दर्शन केलं आहे आणि असा चित्रपट बनवण्यासाठी खूप कौशल्य लागते, कारण इतके हिंसाचाराचे समर्थन करणे सोपे नाही. निखिलने चित्रपट लगेच मुद्द्यावर आणला आणि तो जबरदस्तीने अजिबात ओढला नाही. एकूणच काय तर हलव्या आणि नाजूक मनाच्या व्यक्तींनी हा सिनेमा पाहू नये. पण तुम्हाला जर ॲक्शन आवडत असेल तर ॲनिमलपेक्षा जास्त हिंसक हा सिनेमा आहे.